ओके शेतकरी मित्र, टाकली चावी खिशात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही म्हणसाल दादाजीकडे कसं काय तुमचं? तर मित्रांनो काय झालं होतं, काल आपल्या बंधुरांनी ह्या औषध सोडायचं आणलं होतं. तर मित्रांनो आपण मटेरियल सोडण्यासाठी खूप चांगलं आहे आणि ह्याला डिझेल लागत नाही, काय नाही. चार्जिंगवरती एकदा जर 1-1.5-2 तास चार्जिंग केलं ना तर मला वाटतं 1-2 बॅला औषध सोडून आरामशीर होतं बघा. आणि याला काय डिझेल लागत नाही, काय नाही, आणि एकदम आपलं सोपं या आणि एकदम मस्त आहे बघा हातात घेऊन जायला, आहे का. तर हे नेण्यासाठी मी वरकुटवर नाही तर शेळगावला आलेलो आहे मित्रांनो. काल बंधुरांनी प्युअर औषध सोडण्यासाठी आणलं होतं. तर हे आपलं शेळगावचा पिंक तैवान जातीचा प्लॉट आहे बघा मित्रांनो. बरोबर मला एक सांगायचं झालं, कोण नवीन असेल त्यांनी पटापट आपले सबस्क्राईब करून घ्या बरं चॅनलला. रिस्पॉन्स खूप चांगला आहे तुमचा. तर चला आता थोडा वेळ तुम्हाला जरा थोडं धावतो जरा प्लॉट आपला पिंकचा. आपण त्या दिवशी जो फोम बसवला होता तर बघा कशा पद्धतीने मला आता साईजला लागलाय. आणि जर या 15 दिवसांनी माल तोडा आला तर चांगलं पैसे होतील आपल्या दादाचं, कारण कष्ट बी दमदार आहे, पैसे 100% व्हायला पाहिजे बघा. हो का, बघा आता अशा पद्धतीने साईजला माल लागलेला आहे आपला. हो का, हो का. तर मित्रांनो आता साधारण ह्याची 150 प्लस साईज झालेली आहे. मला वाटतं 100 ते 150 प्लसमध्ये आता साईज आहे. आणि एक 10 ते 15 दिवसांनी नक्की ह्याची साईज होईल बघा. कारण काय झालंय, झाडाची क्वालिटी, झाडामध्ये खताचं प्रमाण, औषधाचं प्रमाण सुद्धा मित्रांनो खूप चांगलं आहे. याला आपण काय अजून कमी केलेलं नाही आणि कमी करणार सुद्धा नाही, कारण शेणखतावरती आपला जास्त भर आहे बघा. तर का आपलं शेड इथं बांधून घेतलं. इथं काय झालं मित्रांनो, खूप लांबून आपलं लांब होतं ना आपलं शेत लांब होतं. मग त्यासाठी काय झालं, उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये बसायला थोडी सोय नव्हती इथं आपल्याला. मग पहिलं आपण शेड मारलं होतं. मग त्याच्यामध्ये काय केलं, तिथं 10 बाजाची एक खोली काढली, एक पाण्याची टाकीकडे मांडली, जेणेकरून आपल्याला औषध मारण्यासाठी पाणी वापरता येईल, आहे की नाही, हातपाय धुवायला म्हणा काम केल्यानंतर. आणि इकडे थोडंसं छोटंसं एक शेड मारलं, आपला काढलेला पेरू भरायला का इकडे शेड केलं. आणि इकडे आपलं सामान म्हणा, पाईप म्हणा, लागणारे आपले हत्यारे, खोरे असेल, टिकाव असेल, आहे का ना, दातोळ असेल, तर आपण त्या साईडला ठेवणार बघा. आता हे नेण्यासाठी मी आलोय, तर चला आपण मोठ्या थोड्या प्लॉटमध्ये जाऊ आपल्या.
तर मित्रांनो, ही बघा, ही हाय पिंक तैवान, हाय लय हायवान म्हणते ती खरं आहे बरं का. जबरदस्त असा फोम बसला मित्रांनो या व्हरायटीला. पण आता काय झालं, इतका फोम लागला या झाडांना की मला सुद्धा मित्रांनो इतकं म्हणजे आनंदी होतोय त्या दृष्टीनं. थांबा, थांबा. फोम लागल्याचा आनंद सुद्धा खूप आहे या, कारण एवढा फोम लागला आहे मित्रांनो की आपलं इथं किती राहण्या, मला वाटतं एक पाऊन एक एकर राहण्यावरती ह्याच्यामध्ये जवळजवळ आपला मित्रांनो 80,000 फोम बसलेला आहे. 80,000 म्हटलं तरी 200 ग्रॅम म्हटलं तरी 8 दोन्ही 16 टन माल आपला तयार आहे आज, रेडी माल म्हणायचं. तर का मित्रांनो, साईज बी खूप चांगल्या पद्धतीने व्हायला लागलेली आहे. आणि हो का झाडावरती लोड झेपल का नाही ह्याचं टेन्शन आलं आहे, कारण एवढा बोजा झाडावरती आता ही झाडं असं हो का 100% असं पडणार आहे. पण आता त्यासाठी काही ना काही तडजोड केली पाहिजे. आता बघू, आता पट्टी बिट्टी बांधून घेतो. आणि खूप चांगला असं हो का आता बघायला जर गेलं तर हो का फोम जात मित्रांनो 80,000 फोम आहे बघा. 380 झाडे ती म्हणजे प्लस हा 380 झाडे ती, 380 झाडावरती 80,000 फोम मित्रांनो खूप लागला आहे. म्हणजे आता काय करायचं, ही जातं तशी व्हरायटी या. आणि हे जातीची रोपं सुद्धा मित्रांनो आपल्याकडे भेटते ती बरं का, खात्रीशीर रुपये ती. जर कोणाला लागली तर कमेंटमध्ये सांगा पिंक तैवानची. आणि रेडची पण आपल्याकडे आहेत बऱ्यापैकी, आपण करतो या शेतकरी मित्रांसाठी एक देतोय, लागली तरी सांगा मला. तर बघा, आता ऊन तर खूप व्हायला लागले आपल्याला, पण म्हणलं इथं आलं होतं मला एक छोटासा ब्लॉग बनावा म्हणलं, कारण कसं होतं की उत्स्फूर्तता वाढते, कोण नवीन शेतकरी मित्र असतील त्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की दादाचं म्हणजे काय काय काम चालू आहे. तुम्ही तर बघता शिमला मिरचीचं काम चालू असतं, इथं सुद्धा शागोर आपलं काम चालतं, म्हणून इथलं आपले मोठे बंधुराज म्हणजे माझे भाऊ सगळे इथले हँडल करतात आहे का नाही. आपण फक्त सपोर्ट सिस्टीमचं काम करायचं. आणि आपल्याला म्हणजे कसं होतं की जिथं कमी पडेल तिथं हम आहे असं म्हणायचं आहे. म्हणजे <clears throat> जरी काय अडचण आली तर मग आपण एकजुटीने काम करतो, तिथं अडचण तर तो येतो. त्यामुळे आमचं मोठी फॅमिली एकत्र आणि एकदम छान असं आमचं चाललं आहे मित्रांनो. सगळं तुमच्या आशीर्वादानं खूप चांगलं चाललं आहे. असंच परमेश्वराच्या आशीर्वादानं आमचं खूप चांगलं चालावं. आणि कोण माझे यूट्यूब फॅमिली असेल त्यांचंसुद्धा येणाऱ्या नवरात्र उत्सवात म्हणजे माझंसुद्धा त्या आईशी त्या जगदंबेशी माझी प्रार्थना असणार 100%. कोण जे माझं व्हिडिओ पाहत असेल किंवा कोण माझे अजून शेतकरी मित्र असतील, कोण माझं एवढं मोठं शेतकरी परिवार माझा, सगळ्यांचं आई जगदंबे सगळ्याचं कल्याण कर आणि असंच सगळ्यांना यश लाभू दे, असंच म्हणजे कष्ट करण्याची एक उम्मीद दे, असं अंगामध्ये एक त्यांच्या संचार येऊ दे. कसा ते देवदेवामध्ये संचार येतो तसा एक संचार येऊ दे की बाबा मला कष्ट करायची एक थोडीशी उम्मीद दे. आणि आमच्या वरच्या सरकारला थोडीशी जाग येऊ दे की शेतकऱ्याचं चार पैसे होऊ दे, असं त्यांना सुद्धा थोडासा धडा शिकवा, म्हणजे चार पैसे झालं पाहिजे. कष्ट खूप आहे हो मित्रांनो, खूप कष्ट आहे सांगायला गेलं तेवढं, कारण तुम्हाला तर माहिती आहे की ही लावायचं हे लावायचं म्हणजे बेभरोशी खेळ, तुम्हाला तर माहिती आहे. मार्केटला आपण हे लावल्यापासून किती पैसे होतील किती नाही. मग हे करायचं म्हणजे कसं करायचं आपल्याला काम, हे झाडं आणायचं, ह्याचा माल तयार करायचा, मार्केटला जावं असतो त्याची धाकधुकी, कसं विकतंय कसं विकतंय. कारण आपल्याला सरकारचं नोकर नाही की फिक्स जॉब नाही आपला हा, की बाबा मला 50,000 पगार पण पडत नाही, तसं नाही मित्रांनो. कारण ह्याचं कसं बेभरोशी खेळ, पण उमेद एक ठेवायची मित्रांनो, निगेटिव्ह विचार कधीच करायचा नाही. मला मिळणार 100% मिळणार म्हणजे मिळणार, नक्की आपल्याला यश मिळणार असं काम करायचं मित्रांनो. इतकं भारी वाटतं मला सुद्धा. माझे कोण मित्र कमेंट छान छान करतात की तुमचा आनंद तुमचा जोश बघून आम्हाला सुद्धा खूप भारी वाटतं. असा जोश मित्रांनो राहू द्या. राहिलेच की ते वाजून 10 वर्ष काम करायचं, नंतर परत घरापुढे एक झोपाळा टाकायचा आणि मस्तपैकी झोक्या बसून झोका घेत बसायचं, कारण उद्याच काय खरं नाही. तर चालतंय मित्रांनो, ते मात्र ह्यांच्या आशा आकांक्षा खूप मोठ्या आहेत. कारण मित्रांनो तुम्हाला जर सांगायचं झालं का नाही, आशा जर नाही धरल्या आपण, स्वप्न जर नाही बघितली मोठी, तर आपण कधी मोठं होणार आहे ना. तर चला असू द्या. तर एक सांगायचं झालं की काही आता पिंक तयार तर येईल आपला तोडायला, हार्वेस्टिंग बिर्वेस्टिंग सगळं मस्तपैकी तुम्हाला मी टाकणार, रोजची रोज टाकणार व्हिडिओ. तर आता इथंच थांबतो आणि पुन्हा एकदा कोण असेल नवीन त्यांनी आपल्या शेतकरी जोडीला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, एक लाईक करा, छान छान कमेंट करा. इथंच थांबतो. जय जवान जय किसान.